पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त भाजपकडून विविध उपक्रम राबवले जात आहेत आणि याच्याच अंतर्गत मुंबईमध्ये भाजपकडून नमो युवा रनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis या रनला हिरवा झेंडा दाखवतील. या रनमध्ये सेलिब्रिटीही सहभागी होणार आहेत. प्रसिद्ध अभिनेते अशोक सराफ आणि अभिनेता मिलिंद सोमण या रनसाठी उपस्थित आहेत. तरीच दृश्य सध्या आपण पाहतोय, भाजपकडून नमो युवा रनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंतप्रधानांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त हे आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण मुख्यमंत्री devendra fadnavis उपस्थित पाहतोय. सोबतच अमित साटम देखील या ठिकाणी आहेत. अभिनेते अशोक सराफ आणि मिलिंद सोमण हे देखील या रनमध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. मंत्री मंगलप्रभात लोढा देखील या ठिकाणी आपल्याला उपस्थित दिसत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त देशभरामध्ये विविध कार्यक्रम राबवले जात आहेत आणि भाजपकडून मुंबईमध्ये नमो युवा रनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येने स्पर्धक या ठिकाणी आलेले आहेत. सोबतच अभिनेते अशोक सराफ आणि मिलिंद सोमण देखील या मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेले आहेत. अभिनेता मिलिंद सोमण विविध मॅरेथॉन स्पर्धांमध्ये सहभाग घेत असतो आणि यंदाच्या या नमो युवा रन स्पर्धेमध्ये देखील सहभागी होण्यासाठी आणि या स्पर्धकांचा उत्साह वाढवण्यासाठी तो या ठिकाणी आलेला आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते या रनला हिरवा झेंडा दाखवला जाणार आहे आणि काही वेळातच या मॅरेथॉनला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी आपण पाहतोय मंत्री मंगलप्रभात लोढा देखील उपस्थित आहेत. सोबत मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम हे देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपण पाहतोय. आज मुंबईमध्ये ही महत्त्वाची मॅरेथॉन आयोजित करण्यात आलेली आहे. भाजपकडून नमो युवा रन असं या रनला नाव देण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त देशभरामध्ये विविध कार्यक्रम राबवले जात आहेत.
सगळ्यांना माझा प्रणाम,
आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी मनोज Kulkarni आपल्यासोबत आहेत.
नमस्कार to our honourable Chief Minister Mister Devendra Fadnavis.
Manoj, आज मुंबईमध्ये भाजपकडून नमो युवा रनचं आयोजन करण्यात आलेलं आहे, कसा उत्साह तिथं पाहायला मिळतोय?
आणि तुम्हाला सगळ्यांना प्रणाम. इतक्या लवकर सकाळी तुम्ही आलेले आहात.
निर्भर भारत, नशामुक्त भारत, फिट भारत याच्यात यशस्वी होणार. We will be successful.
अगदी अगदी बरोबर आहे.
To our dear Prime Minister Mister Narendra Modi that we will create Atmanirbhar Bharat, a fit Bharat, and a Nasha Bharat.
पंतप्रधान देवेंद्र Narendra Modi यांच्या वाढदिवसानिमित्त आठ दिवस कार्यक्रम घेण्यात येत आहे आणि त्याच्या अनुषंगाने हा एक नमो युवा रन असा हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
Jai Maharashtra!
वरळी कोस्टल रोड जो आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis आहेत, त्याचबरोबर मुंबई अध्यक्ष अमित साटम, अभिनेते अशोक सराफ, मिलिंद सोमण आणि मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात Lodha या ठिकाणी आलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या रनला हिरवा झेंडा दाखवण्यात येणार आहे.
Vande Mataram! अच्छा, यहाँ पे जाली नहीं रुकनी चाहिए. जब भी थोड़ा साइलेंस होता है, एनर्जी लगेगा. हाँ, and there's the music as well. I would like to give the mic to the legend right now, sir, if you don't mind. Wait.
तत्पूर्वी मात्र भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला राष्ट्रीय अध्यक्ष सूर्य सूर्या तेजस्वी सूर्या जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने मुख्यमंत्री सहायता निधीला दहा लाख रुपयाचा चेक सुद्धा देण्यात आलेला आहे. थोड्याच वेळात या रनला सुरुवात होणार आहे.
आणि मंगल प्रभात लोढाजी यांनाही माझा नमस्कार.
नक्कीच धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तुमची जिद्द फार मोठी आहे असं मला वाटतं आणि तुम्ही पळण्यासाठी फार उत्सुक आहात. मी तुम्हाला फक्त शुभेच्छा देऊ शकतो. तुम्ही अशीच ऊर्जा आणि तुमचा उत्साह वाढवून ठेवा. माझ्या सदिच्छा तुमच्यावर सतत असतील. धन्यवाद. Thank you, thank you very much.
All right, next uh, we have uh, Shri Amit Satam ji, a proactive, people-centric and progressive and dynamic M L A from Andheri West. Please, uh, a few words, sir. चलिए सर, तेजस्वी जी आप आ जाइए please. Thank you very much.
Zee चोवीस तास.